मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे नाशिक महामार्गावरील विकासकामांची पाहणी करण्यासाठी दौऱ्याला सुरुवात केली. या दौऱ्यात त्यांनी खारेगाव येथे खाडीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन खाडी पुलाच्या कामाची सखोल पाहणी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या महत्त्वपूर्ण प्रकल्पाची प्रगती तपासून तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्यात. ठाणे नाशिक महामार्गावर गेल्या काही महिन्यांपासून खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी होत आहे. या संदर्भात नागरिकांकडून तक्रारी येत असल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन हे खड्डे तातडीनं दुरुस्त करण्याचे निर्देश दिले होते. त्यांनी महामार्गावरील खड्डे आणि वाहतूक कोंडीची स्थिती स्वतः पाहण्याचा निर्णय घेतला होता. यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दौरा आयोजित करून महामार्गावरील विविध ठिकाणी सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतलाय. दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांना कामाच्या गुणवत्तेकडे लक्ष देण्याचं आवाहन केलंय. महामार्गावरील खड्डे तातडीनं बुजवून वाहतूक सुरळीत करण्यासाठी सर्व उपाययोजना करण्यात याव्यात, तसंच खारेगाव येथील खाडीपुलाचं कामही वेळेत पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करण्यात यावेत, अशाही त्यांनी सूचना दिल्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे नाशिक महामार्ग हा नागरिकांसाठी जीवनवाहिनी असल्याचं नमूद केलंय. त्यामुळे या महामार्गावरील कामं जलद गतीनं पूर्ण करण्यासाठी प्रशासनानं पूर्ण प्रयत्न करावेत. राज्य सरकार महामार्गाच्या विकासासाठी वचनबद्ध असून नागरिकांच्या सोयीसाठी कोणतीही कसर सोडली जाणार नाही, असं आश्वासनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले.
या नाही, थोडासा बस.
ही सगळी जी काय हे सगळी परिस्थिती जी आहे, हे भिवंडी आपलं मानकोली मानकोली आणि हा जो मधला रस्ता आहे गोडाऊनला जातो, ते एम एम आर डी ला देखील सोबत आणले, ते देखील त्याचे खड्डे भरणार आहे.
बस का?
त्याचबरोबर आपले आमदार शांताराम मोरे यांनी मागणी केल्याप्रमाणे इथं ब्रिज पण होतोय आणि ब्रिज आहे या ठिकाणी एक ब्रिज होतोय, पुढचा एक ब्रिज होतोय, दोन ठिकाणी ब्रिज, हा खडवली फाटा या ठिकाणी ब्रिज होत आहे, त्याच्यामुळे देखील वाहतूक कोंडी दूर होईल आणि मला वाटतं याच्यामधून लोकांना रिलीफ मिळेल.
बस. नाही नाही,
उड्डाण पुलाची जी कामं आहेत सर, उड्डाण पुलाची कामं ही संथ गतीने सुरू आहेत.
नाही नाही, आता तुम्हाला सांगतो, मी सगळ्यांना संबंधितांना मीटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत, कुठलाही हलगर्जीपणा चालणार नाही,
गणेश
हा लगेच.
हयगय चालणार नाही. मॅन पॉवर आणि मशिनरी जेवढी वा डबल करता येईल तेवढी करा आणि हा रस्ता जो आहे हा सुस्थितीत करा, लवकर त्याचं काम
बघितलं म्हणून माझा आवाज
जड अवजड गाड्या.
कोल्हापूरच्या केशवराव भोसले नाट्यगृह जे आहे शंभर वर्षापूर्वीचं, त्याला दुर्दैवाने आग लागलेली आहे. मी महापालिका आयुक्तांशी बोललोय आणि त्या उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. परंतु कोल्हापूरकरांचं जी काही नाळ आहे त्या केशवराव भोसले नाट्यगृहाशी जुळलेली, त्यामुळे शासनाच्या वतीने तात्काळ या ठिकाणी ते पुन्हा तसं जसं होतं उभं केलं जाईल. महापालिका आयुक्तांना आम्ही सांगितलेलं आहे, अशा प्रकारचा प्रस्ताव तातडीने बनवा, शासन पूर्ण
नेहमी उधारी मागणाऱ्या अनिकेत गायकवाड आणि सलमान खान यांनी आझादनगर येथील विष्णू कौतिकवार यांना बांबूचे फटके मारून त्यांची हत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकारानंतर विष्णू यांच्या मुलाच्या तक्रारीनुसार कापूरबावडी पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सलमान खान आणि अनिकेत गायकवाड या दोघा आरोपींना अटक केली असून या दोघांना न्यायालयात हजर केलं असता या दोघांनाही नऊ ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पाच ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास विष्णू गायकवाड हे आपल्या टपरीवर काम करत होते, तेव्हा तिथे अनिकेत गायकवाड आणि सलमान खान सिगारेट घ्यायला आले. उधारी सिगारेट मागितल्यावर विष्णू यांनी देण्यास नकार दिला. त्यानंतर या दोघा आरोपींनी विष्णू यांना शिवीगाळ केली आणि त्यांच्यात वाद झाला. यावर संतापलेल्या अनिकेत आणि सलमान यांनी बांबूच्या साह्यानं विष्णू यांना गंभीर मारहाण केली. या मारहाणीत विष्णू कौतिकवार यांचा मृत्यू झाला. हा प्रकार समजल्यावर विष्णू यांचा मुलगा महेश कौतिकवार यानं कापूरबावडी पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा नोंदवलाय. त्यानंतर पोलिसांनी लागलीच या दोन्ही आरोपींना अटक केली आहे.
दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी आझादनगर या ठिकाणी श्री विष्णू मनोहर कौटिकवार यांना आरोपित अनिकेत लक्ष्मण गायकवाड आणि सलमान फुरखान शेख उर्फ अन्सारी यांनी लाकडी बांबूने मारहाण केली म्हणून कापूरबावडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर सहाशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न आणि तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर जखमी सम यांना प्रथम ऑस्कर हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले होते. त्या ठिकाणाहून जे जे हॉस्पिटल या ठिकाणी त्यांना पाठवण्यात आले होते पुढील उपचारासाठी, परंतु जे जे हॉस्पिटल या ठिकाणी ते उपचार घेत असताना मयत झालेले आहेत. त्यानुसार सदर गुन्ह्यामध्ये कलम एकशे तीन भारतीय न्याय संहिता याची वाढ करण्यात आलेली आहे. दोन्ही आरोपींना गुन्हा ज्या दिवशी घडलेला आहे त्याच दिवशी ताब्यात घेण्यात आलेले होते. दोन्ही आरोपी सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत.
की वाद काय होता त्यांच्यामध्ये, कशासाठी त्यांनी?
यातील जे मयत आहेत यांची पानटपरी आहे. सदर ठिकाणी आरोपित जे आहेत हे दोघे ते सिगारेट मागण्यासाठी गेलेले होते. ते सिगारेट मागण्याच्या कारणावरून सिगारेट दिली नाही म्हणून त्या रागातून त्यांनी त्यांना मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे.
आरोपीचं काय बॅकग्राऊंड आहे का, त्यांचा व्यवसाय काय आहे ते?
आरोपी जे आहेत, आरोपींची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे, तरी त्यांना आपण ताब्यात घेतलेला आहे. पूर्वी प्रतिबंधात्मक कारवाई त्यांच्यावरती करण्यात आलेल्या होत्या. आता हा गुन्हा आहे त्याच्यामध्ये अटकेत आहेत आरोपी.
घोडबंदर भागातील वाढती बांधकामं आणि लोकसंख्या यामुळे येथील गृहसंकुलांना टँकरच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागत असून विविध स्रोतांतून अतिरिक्त पाणी पुरवठा या भागाला मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरच हा परिसर टँकरमुक्त होईल असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे. घोडबंदर परिसरातील पाणी टंचाईग्रस्त गृहसंकुलाचे अनेक प्रतिनिधींनी आज आमदार संजय केळकर यांची महापालिका मुख्यालयातील भाजप गटनेते कार्यालयात भेट घेतली. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद पवार हे देखील उपस्थित होते. घोडबंदरवासियांना होणारा अपुरा पाणीपुरवठा आणि वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत कमी पडत असलेली पाणी वितरण व्यवस्था यांच्याबाबत दीर्घकालीन उपाययोजना म्हणून भातसा धरणातून वीस एम एल डी पाण्याची तरतूद करावी अशी सूचना आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेला केली आहे. यावर प्रशासनानं सहमती दर्शवली असल्याची माहिती केळकर यांनी दिली आहे. सूर्या धरणाचं पाणी मीरा भाईंदर महापालिकेला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेलाही पाणी मिळावं यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं केळकर यांनी सांगितलं. माजिवड्यापासून उर्वरित घोडबंदर पट्ट्यात पाण्याच्या टाक्या आहेत, परंतु पुरेसा पाणीसाठा पुरवठा नसल्यानं स्थानिक रहिवाशांना पुरेसं पाणी मिळत नाही. अमृत योजनेतून पाण्याचे समतोल वितरण व्हावं यासाठी आता जलकुंभ उभारण्यात येत आहे. त्यामुळं समान पाणी वाटप होऊ शकेल असंही केळकर यांनी सांगितलं. स्टेमकडून अतिरिक्त पाणी मिळावं यासाठी देखील पाठपुरावा सुरू आहे. त्यामुळे घोडबंदर परिसर लवकरच टँकरमुक्त होईल असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केलाय. ठाण्यात विशेषतः दिवा भागात अनधिकृत शाळांचं पेव फुटलं असून या प्रकरणी नोटिसा बजावल्या जात आहेत, दंडही आकारला जातोय, परंतु पुन्हा या शाळा छुप्या पद्धतीनं सुरू राहतात. यामध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भवितव्य धोक्यात आलं असून यापुढे या शाळांच्या संचालकांवर अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचं शिक्षण मंडळाचे उपायुक्त सचिन पवार यांनी कबूल केलं असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी यावेळी दिली. तसंच फेरीवाला धोरण अंमलात येऊच नये म्हणून काही असामाजिक घटकांचं रॅकेट कार्यरत आहे, मात्र गणेशोत्सवानंतर फेरीवाला समितीच्या निवडणुका होऊन हे धोरण लवकरच अंमलात येईल अशी माहिती देखील आमदार संजय केळकर यांनी यावेळी दिली.
ओव्हरऑल स्टेममधनं देखील अजून पाणी मिळू शकतं, त्याचा प्रस्ताव महापालिकेने जो तयार केला आहे त्याचाही आम्ही महापालिका पाठपुरावा करणार आहोत. सूर्या प्रकल्पाचं पाणी भाईंदरला जसं मिळतंय तसं आम्हालाही मिळालं पाहिजे. त्या ठिकाणी रिक्त आहे, ते देऊ शकतात, त्याचाही पाठपुरावा करावा लागेल. कारण बघा की ठाण्याची लोकसंख्या आणि ठाण्याची वाढ जी आहे ती नैसर्गिक पद्धतीने न होता कृत्रिम पद्धतीने फार मोठ्या प्रमाणात होतं. खरं म्हणजे ही तर मुवमेंट आम्ही चालवलेलीच आहे की नवीन बांधकामांना बंदी केली पाहिजे आणि हे सर्वजण त्यांना सर्वांना मान्य आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टोलेजंग इमारती पुढच्या काळामध्ये शेकडोने जर झाल्या तर जे आहेत त्यांनाही पाण्याची अडचण होईल आणि त्याच्यामुळे हा धोरणात्मक निर्णय घेण्याची देखील आता वेळ आलेली आहे. परंतु तथापि या ठिकाणी शेवटी लोक राहायला आल्यानंतर त्यांना पाणी देखील दिलं गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने देखील आपण पाण्याच्या पुरवठ्याच्या संबंधी ज्याला वॉर फुटिंगवर प्रयत्न आपले चालू आहेत.
वागळे इस्टेट येथील डम्पिंग ग्राउंड बंद करण्याच्या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं. वागळे इस्टेट परिसरातील नागरिकांना या डम्पिंग ग्राउंडमुळे होणाऱ्या त्रासाचा विरोध दर्शवत कार्यकर्त्यांनी ठाणे महापालिकेच्या विरोधात यावेळी घोषणाबाजी केली. या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी डम्पिंग ग्राउंडच्या गेटला टाळं ठोकून आपला रोष व्यक्त केलाय. डम्पिंग ग्राउंडमुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे, तसंच आरोग्याच्या समस्यांमध्ये मोठी वाढ झाली असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय. स्थानिक नागरिकांचाही या मागणीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं आणि त्यांनी प्रशासनावर आरोप केलाय की या समस्येकडे दुर्लक्ष केलं जात आहे. डम्पिंग ग्राउंडच्या बंदीची मागणी लवकरच मान्य न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. या आंदोलनानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थितीचा आढावा घेतलाय आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरिता योग्य ती कारवाई करण्याचंही आश्वासन दिलंय. मात्र नागरिकांच्या प्रश्नांची लवकरात लवकर दखल न घेतल्यास या आंदोलनाचा पुढील टप्पा अधिक तीव्र होऊ शकतो अशी भूमिका कार्यकर्त्यांनी मांडली आहे.
बघायला गेलं तर आमच्या इथं सीपी तलाव डम्पिंग हटाव यांचं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व म्हणजे कांबळे असो, विजय असो, आमचे अमित असो, आपले रजनीश असो, यादवजी असो, हरिभाई असो, सर्व टीम, आता मी सर्वांचे नाव घेत नाही, पण विषय असा आहे की वागळेच्या लोकांना एवढा त्रास होतोय की बघितलं असेल तुम्ही आज एवढी दुर्गंधी येते इथं, आपण एवढं थांबलो तर किती स्थानिक लोकांना इथं त्रास होतोय. आज आमच्या संजयजी केळकर साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आज आम्ही ह्या सर्व निरंजन डावखरे साहेब असो, वाघोळे साहेब असो, यांच्या मागणीनुसार आम्ही ह्या वारंवार इथल्या स्थानिक लोकांच्या सह्या घेऊन इथल्या लोकांचं आंदोलन भारतीय जनता पार्टीच करत आहे. बाकीच्या लोकांना इकडे काही पडलं नाहीये. वारंवार ज्या ज्या टायमाला आम्ही लोक पुढे आल्यानंतर ह्या सर्व बाकीच्या गोष्टी लोक उठतात. पण आमचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे की आज ठाणे महानगरपालिकेचा एवढा चांगला बजेट असताना एवढी लोकसंख्या वाढली आहे, तुमचं अजून नियोजन शून्य आहे, तुम्हाला साधं डम्पिंग ग्राउंड करता येत नाही, मग प्रशासन झोपलंय का काय?
किरकोळ मारहाण केल्याचं कारण देत जर्मनी सरकारनं मूळ भारतीय कुटुंबातील साडेतीन वर्षाच्या मुलीला पालकांपासून हिरावून घेत पाळणाघरात ठेवलं आहे. गेल्या छत्तीस महिन्यांपासून ही चिमुकली पाळणाघरात असून मुलगी परत मिळावी यासाठी पालक कायदेशीर लढाई लढत आहेत, मात्र त्यांना अद्याप यश आलं नाही. भारत सरकारनं या प्रकरणी मध्यस्थी करून जर्मन सरकारशी संवाद साधून तिला भारतात परत आणावं अशी आग्रही मागणी आज संसदेत ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या या मागणीला सत्ताधारी आणि विरोधी पक्षानंही एकमुखी पाठिंबा दिलाय. भावेश शाह आणि धारा शहा हे मूळचे ठाणे लोकसभा मतदारसंघातील मीरा भाईंदर विभागातील रहिवासी आहेत. गेली अनेक वर्ष ते जर्मनी येथे कामधंद्यानिमित्त वास्तव्य करतायत. त्यांची मुलगी अरिहा ही सात महिन्यांची असताना किरकोळ मारहाण केल्याचा ठपका जर्मन सरकारनं पालकांवर ठेवला. मुलांचे पालक संगोपन करू शकत नाहीत हे कारण देत अरिहाची रवानगी फोस्टर केअर सेंटरमध्ये केली असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहात दिली. पोलिसांच्या तपासात अद्याप मारहाण केल्याचा आरोपही सिद्ध झाला नाही. तरीही जर्मनीच्या युथ वेलफेअर ऑफिसनं अरिहाला शहा कुटुंबाकडे परत करण्यास नकार दिलाय. अरिहा ही गेल्या छत्तीस महिन्यांपासून पाळणाघरात आहे. सप्टेंबर दोन हजार एकवीस पासून हे कुटुंब अरिहासाठी कायदेशीर लढाई लढत आहेत, परंतु त्यांना कोणताही आधार मिळत नसल्याची खंत खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहात व्यक्त केली आहे. अरिहा शहा ही जैन पालकांची मुलगी असून तिला जर्मन पाळणाघरात ठेवून तिच्या धार्मिक हक्कांचं हनन केलं जात आहे. तिला मांसाहारी जेवण दिलं जात असून यामुळं जैन धर्मीयांच्या भावना दुखावल्यात. याबाबत जैन समाजाच्या प्रतिनिधींनी आणि पालकांनी आपली दिल्ली येथे भेट घेत न्याय देण्याची विनंती केली आहे. मुलीच्या पालकांनी भारत सरकारकडे मदतीची याचना केली असून त्यांनी अरिहाला गुजरात चाइल्ड वेलफेअर एजन्सीच्या ताब्यात देण्याचं आवाहन केले. परराष्ट्र मंत्र्यांनी याची गंभीर दखल घेऊन तातडीनं जर्मनी सरकारशी संवाद साधून अरिहा शहाला लवकरात लवकर भारतात आणून आईवडिलांना न्याय द्यावा अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत केली. खासदार नरेश म्हस्के यांनी अरिहाबाबत वक्तव्य केलेल्या चिंतेबद्दल पाठिंबा देत सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या सदस्यांनीही केंद्र शासनानं तातडीनं पावलं उचलण्याची मागणी केली आहे.